नमस्कार. अक्षय घाईघाईत पाचगणीला पोचलेला असतो. अक्षयने तिथे डबा दिलेला असतो, पण तिथला वेटर जो असतो तो मात्र तो डबा वॉचमॅनला देऊन टाकतो. तेव्हा लगेच रमा त्या वेटरला बोलते, काय केलं तुम्ही? कोण आलं, कोण होतं? तेव्हा लगेच तो वेटर बोलतो, खरं सांगू का मॅडम, एक माणूस आला होता डबा घेऊन. तेव्हा लगेच रमा बोलते, डबा घेऊन? कुठे आहे, कुठे तो डबा? मला दाखवाल का? तेव्हा लगेच तो वेटर बोलतो, अहो तो डबा ना, तो डबा तर मी वॉचमॅनला दिला. हे ऐकताच रमा बोलते, तुम्हाला कळतंय का, तुम्ही त्या माणसाला परत का पाठवलं? तेव्हा लगेच तो वेटर बोलतो, मॅडम खूपच रात्र झाली होती आणि तसंही वेळ निघून गेली होती. तेव्हा लगेच रमा बोलते, अहो माणुसकी वगैरे आहे की नाही? तुम्ही असं कसं काय वागू शकता? तेव्हा मात्र वेटरला खूपच ओशाळल्यासारखं वाटतं. रमा लगेच धावत धावत त्या वॉचमॅनजवळ आलेली असते. तेव्हा तो वॉचमॅन जेवतच असतो. त्यावेळेला रमा त्या वॉचमॅन काकांना बोलते, काका प्लीज प्लीज मला हा डबा दाखवाल का? तेव्हा लगेच वॉचमॅन काका बोलतात, मॅडम अहो तुम्ही असं काय विचारताय? अहो मॅडम तुम्ही बघू शकता, माझं काहीच म्हणणं नाही, पण मी तो उष्टा केलाय. खरं सांगायचं तर मी तो अर्धा डबा खाल्लाय. त्यावेळेला रमा बोलते, चालेल मला, प्लीज दाखवा. तेव्हा लगेच वॉचमॅन काका तो डबा दाखवतात. तो डबा बघताच रमाच्या डोळ्यात अश्रू येतात. रमा त्यातील एक तुकडा मोडते आणि खाऊन बघते, तेव्हा तिला अक्षयच्या हाताची चव लगेच कळते. तेव्हा मात्र रमाच्या डोळ्यातून पाणी येतं. रमा म्हणते, हे इथे आले होते, हे इथे आले होते तर हे मला भेटले का नाही? हे मला असे असे न भेटता कसे काय गेले? म्हणजे म्हणजे अक्षय पाचगणीमध्ये आहेत? तेव्हा लगेच वॉचमॅन काका बोलतात, मॅडम काय झालं, तुम्ही का रडताय? मॅडम बोला ना. त्यावेळेला लगेच रमा बोलते, काही नाही, काही नाही, मला काही झालं नाही, तुम्ही नका काळजी करू, मी अगदी व्यवस्थित आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी वॉचमॅन काका बोलतात, मॅडम तुम्ही रडताय का? तुम्ही रडू नका. तेवढ्यात मात्र तिथे साई आलेला असतो आणि साई रमाला रडताना बघून बोलतो, रमा रमा काय झालं तुम्हाला? रमा तुम्ही का रडताय? रमा प्लीज शांत व्हा. त्यावेळेला रमा बोलते, कशी शांत होऊ मी? तुम्हीच सांगा कशी शांत होऊ मी? साई साई हे आले होते. तेव्हा लगेच साई बोलतो, रमा काय बोलताय तुम्ही? अक्षय आणि इथे आला होता? नाही हो, मला ही गोष्ट नाही पटत. प्लीज तुम्ही स्वतःला शांत कराल का? रमा तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय, नको त्या गोष्टींवरती विश्वास ठेवू नका. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, तुमचा माझ्यावरती विश्वास नाही साई?
साई, मी खोटं नाही बोलत, मी तुम्हाला जे काही सांगते ते खरं आहे. साई प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच साई बोलतो, रमा खरं सांगू का, माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे, पण तुम्ही आता जे काही वागताय ते चुकीचं वागताय असं वाटतंय मला. प्लीज रमा तुम्ही स्वतःला शांत करा. तेव्हा लगेच रमा बोलते, कसं शांत करू, तुम्हीच सांगा कसं शांत करू? हे इथे आले होते पण हे मला भेटलेच नाही. तेव्हा लगेच साई बोलतो, पण तुम्ही इथे आहात हे त्याला कुठे माहिती होतं? प्लीज तुम्ही विचार करा ना, तुम्ही जर का विचार केला तर बरं होईल. तेव्हा मात्र मोठ्यानी रमा बोलते, हे अजून लांब गेले नसतील, मला बघायचं आहे यांना, कदाचित माझी मुलगीसुद्धा यांच्या सोबत आली असेल आणि खरं सांगायचं तर मला तिलासुद्धा बघता येईल. तेव्हा लगेच मोठ्यानी साई बोलतो, रमा काय करताय तुम्ही? अहो एवढ्या रात्री कुठे जाणार आहात? तेव्हा रमा बोलते, नाही, माझ्या जवळ एवढं येऊन सुद्धा मी त्यांना असं लांब नाही पाठवू शकत. मी त्यांच्याशी बोलणार, त्यांना समजवणार, त्यांना माझी गोष्ट नीट समजावून सांगणार, त्याशिवाय मी गप्प नाही बसणार. आणि लगेच अक्षय तिथून इकडे पुण्याला यायला निघालेला असतो, पण रमा मात्र बस स्टॉपवर धावत धावत आलेली असते. रमा बस स्टॉपवर येताच रमाची नजर अक्षयला शोधत असते, पण तिला मात्र अक्षय कुठेच सापडत नसतो. रमा खूपच बेचैन झालेली असते. रमा म्हणत असते, देवा अरे किती परीक्षा बघणार आहेस तू माझी? आधीच तू माझी खूप परीक्षा बघितलीस. देवा प्लीज हे सर्व थांबव, मला नाही सहन होत आहे. तेव्हा मात्र साई बोलतो, काय चाललंय काय तुमचं रमा? अहो तुम्हाला का कळत नाहीये? तुम्ही स्वतःला त्रास करून घेताय. अहो अक्षय जर का इथे असता तर कदाचित तो तुम्हाला भेटला असता, पण नाही हो, अक्षय इथे आलेलाच नाही. तुम्ही स्वतःच्या मनाला सांगा ना तुम्ही चुकीचं वागताय ते. तेव्हा लगेच रमा बोलते, मी माझ्या मनाला समजावायची गरजच नाही, कारण मला पूर्णपणे खात्री आहे हे इथे आले होते. मी सगळं काही विसरेन पण त्यांच्या हातची चव कधीच विसरू शकत नाही. आमच्यात तेवढं प्रेम होतं साई. तेव्हा मात्र साई बोलतो, रमा मला कळतंय. तेव्हा लगेच रमा बोलते, नाही साई नाही, तुम्हाला नाही कळू शकत. साई मला माहिती आहे तुम्हाला माझी काळजी वाटते म्हणून तुम्ही काळजी करता, पण खरं सांगू का साई, तुम्ही ही काळजी नका करू, कारण मला खूपच भीती वाटते. साई मला असं का वाटतंय की माझे अक्षय इथेच कुठेतरी आहेत, माझं मन मला सांगतंय. त्यावेळेला लगेच साई बोलतो, प्लीज रमा बस करा ही नाटकं. अहो किती वेळा सांगायचं तुम्हाला, नाही आहे अक्षय इथे, तरी सुद्धा तुमचं आपलं तेच. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, माझी पूर्णपणे खात्री आहे अक्षय इथेच कुठेतरी आहे. आणि बस स्टॉपवर रमा अक्षयला वेड्यासारखी शोधत असते.
पण बस स्टॉपवर मात्र अक्षय तिला कुठेच सापडत नाही. तेवढ्यात मात्र रमाची नजर रस्त्यावर पडलेल्या घड्याळाकडे जाते आणि रमा ते घड्याळ उचलते आणि म्हणते, बघा, माझे माझे अक्षयच इथे आले होते. तेव्हा लगेच साई बोलतो, रमा तुम्ही काय बोलताय? तेव्हा लगेच रमा साईला ते घड्याळ दाखवते आणि म्हणते, बघा हे घड्याळ मी घेतलेलं आहे अक्षयला. खरं सांगायचं तर बघितलं, त्यांचा विश्वास आहे माझ्यावरती. आता सुद्धा ते मला भेटायलाच आले होते. माझी पूर्णपणे खात्री आहे ते मला सोडून कुठेच जाणार नाहीत, इथेच कुठेतरी असणार. तेवढ्यात मात्र साई बोलतो, रमा खरंच आता तुम्ही हद्दपार करताय, प्लीज रमा हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र रमा मोठ्याने बोलते, बस झालं, आता मला या गोष्टीचा विचार नाही करायचा, मला यांना शोधायचं आहे. तेवढ्यात रमाचं मन धगधगायला लागतं. रमा म्हणते, इथेच कुठेतरी आहेत. आणि तेवढ्यात आरोही मोठ्याने बोलते, बाबा. तेवढ्यात मात्र रमाची नजर त्या दिशेने जाते. त्यावेळेला अक्षय पाठमोरा असतो आणि त्याच वेळेला बाबा आवाज ऐकताच अक्षय लगेच आरोहीकडे बघतो. जेव्हा अक्षय आरोहीकडे बघतो तेव्हा मात्र रमाला कळून चुकतं की आपली मुलगीच आहे ही आणि रमा अक्षयकडे बघत राहते. तेव्हा मात्र साईचे सुद्धा डोळे अगदी पाण्याने भरून आलेले असतात. साई रमाला बोलतो, रमा रमा चला आपण लपूया, कारण तुम्ही जर का आता यांच्या समोर गेला तर उगाचच मोठं वादळ येईल आणि त्यांच्यासोबत तुमची मुलगी सुद्धा आहे, तिच्या समोर तमाशा नको रमा. तेव्हा लगेच रमा बोलते, नाही, इतके दिवस मी गप्प राहिली पण आता नाही, आता मात्र मला गप्प राहायचं नाही, आता मात्र मला एकदाचा सोक्षमोक्ष काय तो लावायचा आहे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर बस स्टॉपवर रमा आणि अक्षयमधले गैरसमज दूर होतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.